अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वन विभागात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा अहिल्यानगर जिल्ह्याचे भाजपचे सरचिटणीस रघुनाथ आंबेडकर यांनी केला आरोप. सदर वन विभाग नॉर्मल डीपीडीसी योजना अंतर्गत कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झाला आहे. आंबेडकर यांनी हा सर्व प्रकार आणला उघडकीस. पारनेर, टाकळी ढोकेश्वर, राहुरी, तिसगाव या वन क्षेत्रपाल अधिकारी यांना माहिती अधिकाराखाली विचारपूस केली असता त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर त्यांच्या विरोधात माननीय मुख्य वनसंरक्षक नाशिक या ठिकाणी श्री जी मल्लिकार्जुन साहेब यांच्या कार्यालयासमोर आंबेडकर यांनी घंटा आंदोलन माध्यमातून तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण केले होते. या विभागाने आंदोलनाची दखल घेत तातडीने संबंधित वनसंरक्षक, उपवनसंरक्षक अहिल्यानगरचे श्री धर्मवीर दगडू साल विठ्ठल साहेब यांनी या आदेशाला केराची टोपली दाखवली. कारण हा सर्व गैरव्यवहार मोठ्या प्रमाणात झाला आहे. याची तक्रार धर्मवीर दगडू साल विठ्ठल यांनी मध्यंतरी एका बिबट्याचे पंजे उमटण्यात आले होते. सदर या प्रकरणी आंबेडकर यांनी अविनाश तेलोरे यांनी वनक्षेत्र अधिकारी यांनी दाबले आहे. या संदर्भात चौकशीसाठी नाशिकचे विभागाचे काही अधिकारी आले होते. त्यांनी हे प्रकरण झाकण्यासाठी उडीउडीचे उत्तरे दिले. त्यांनी आंबेडकर यांना विचारले, तुमच्याकडे काय पुरावे आहेत? आंबेडकर यांना कुठलाही न्याय मिळाला नाही. त्यानंतर त्यांनी वनमंत्री, मुख्यमंत्री, सचिव, ईडी या विभागाला संबंधित अधिकाऱ्यांची तक्रार केली आहे व धर्मवीर दगडू सालविठ्ठल यांनी आंबेडकरांना धमकावले आहे. ते म्हणाले, माझे पाकिस्तानशी संबंध आहे, तू माझ्यापुढे किरकोळ आहे. या सर्व अधिकाऱ्यांची तक्रार आंबेडकर यांनी सर्व विभागांना कळवली आहे.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. अ, मी रघुनाथ आंबेडकर, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचा प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून माननीय भाऊसाहेब कांबळे, संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर आमची संघटना काम करत आहे. मध्यंतरी उपवन संरक्षक अहिल्यानगर वन विभाग येथे नॉर्मल योजनेअंतर्गत डी पी डी सी अंतर्गत कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झालेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. त्या संदर्भात अ, अहिल्यानगर, पारनेर, टाकळी ढोकेश्वर, राहुरी, तिसगाव या वनपरिक्षेत्र अधिकारी यांना माहितीची विचारणा केली असता त्यांनी माहिती दिलीच नाही. त्याविरोधात माननीय मुख्य वनसंरक्षक नाशिक श्री जी मल्लिकार्जुन साहेब यांच्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत आमरण उपोषण आणि घंटानाद आंदोलन केले. सदर आंदोलनाची दखल घेत श्री जी मल्लिकार्जुन साहेब यांनी तातडीने आदेश पारित केले.
परंतु संबंधित उपवन संरक्षक अहिल्यानगरचे श्रीयुत धर्मवीर दगडू सालविठ्ठल साहेब यांनी त्या आदेशाला केराची टोपली दाखवली, कारण सदर गैरव्यवहार हा फार मोठ्या प्रमाणात साखळी पद्धतीने झालेला आहे. त्याची तक्रारीबाबत तसेच मध्यंतरी एक बिबट्या त्याच्या मिशा आणि पंजे उपटण्यात आले, परंतु सदर प्रकरण श्रीयुत अविनाश तेलोरे वनपरिक्षेत्राधिकारी यांनी दाबले. नाशिकचे काही अधिकारी आले होते, त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले आणि तुमच्याकडे काय पुरावा आहे असा त्याने मला विचारणा केली. तसेच श्रीयुत सालविठ्ठल साहेब यांनी मध्यंतरी एकसष्ट वनरक्षकाच्या शासनाच्या नियमाला केराची टोपली दाखवून त्यांनी अर्थकारण करून वनरक्षकाच्या बदल्या केला. हे प्रकरण अद्याप गुलदस्त्यात पडलेलं आहे. एकंदरीत सर्व ही मी नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी उपवन संरक्षक अहिल्यानगर यांच्या कार्यालयासमोर संघटनेच्या माध्यमातून आम्ही बेमुदत आमरण उपोषण आणि घंटानाद आंदोलन केले. त्या मध्यंतरीच्या काळामध्ये पूर्ण वन विभागात त्यांनी अंधार केला आणि वनरक्षक गेटवर दारू पिऊन ठेवले. त्यांनी आम्हाला दमबाजी केली. नंतर सालविठ्ठल यांनी आम्हाला ऑफिसमध्ये बोलवले आणि मला म्हटले, मी गडचिरोली इथून आलेलो आहे, माझे पाकिस्तानपर्यंत हितसंबंध आहेत, तरी जातीवाचक अपमानित करून त्यांनी आमचे आंदोलन मोडून काढले. तरी श्री सालविठ्ठल यांचे पाकिस्तानशी काही हितसंबंध आहेत का याची शासनाने चौकशी करावी, कारण असे अधिकारी स्वतःला मालक म्हणून वागत आहेत. तरी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे आमचे प-, लाडके पालकमंत्री आहेत, यांनी या गंभीर घटनेकडे लक्ष केंद्रित करावे.
आतापर्यंत मी कागदपत्राची पूर्तता कुठं कुठं केली, कोणत्या विभागाला केली तक्रार?
माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब वनमंत्री, माननीय मुख्य सचिव, माननीय वन विभागाचे सचिव यांना मी मंत्रालयामध्ये जाऊन स्वतः कागदपत्र देऊन त्याचा पाठपुरावा करत आहे, परंतु अद्याप खालपर्यंत काही दखल घेतली गेलेली नाही. यानंतर मी कट होईल ना?